तर तुमची इडली नरम होत नाही का? तर मला नक्की कमेंट करून सांगा आणि कुणाकुणाला इडली आवडते ते सुद्धा सांगा. चला तर आज आपण बनवूया एकदम नरम लुसलुशीत अशी इडली, एकदम परफेक्ट प्रमाणासहित आणि एक सिक्रेट साहित्य सुद्धा आपण इथे टाकणार आहोत. तर एका बाउलमध्ये मी घेतलेला आहे दोन कटोरी तांदूळ. तांदूळ तुम्ही कोणतेही घेऊ शकता आणि पाऊण वाटी यामध्ये उडदाची डाळ घेतलेली आहे. त्यानंतर मी इथे टाकत आहे एक छोटा चमच मेथी दाणा आणि आता आपण एक सिक्रेट साहित्य टाकणार आहोत जेणेकरून आपली इडली एकदम नरम लुसलुशीत होणार आहे. तर यामध्ये मी दोन ते तीन छोटे चमच साबुदाणा टाकलेला आहे. हे सर्व साहित्य आपल्याला एकत्रच भिजवायचं आहे, अलग अलग भिजवण्याची काही आवश्यकता नाही आहे. आणि भिजवण्याच्या अगोदर आपल्याला हे सर्व साहित्य चांगलं स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. काही काय काय जण काय करतात की भिजवल्यानंतर जेव्हा आपण बारीक वाटतो ना तेव्हा धुतात, पण आधीच धुवून घ्यायचं. हे बघा, आठ तासांकरिता मी छान असं भिजवून घेतलं, डाळ तांदूळ छान असे भिजलेले आहेत. आता आपण हे मिक्सरमध्ये वाटून घेऊया. तुमच्याकडे पाटा असेल तर तुम्ही पाट्यावर सुद्धा वाटू शकता, पण आजकाल कोणी पाटा वापरत नाही. तर हे बघा, छान असं मी हे मिक्सरमध्ये बारीक करून घेतलं आणि बारीक करताना फारसं यामध्ये पाणी टाकायचं नाही, म्हणजे हे मिश्रण जे आहे ना एकदम पातळही नको आणि एकदम घट्ट सुद्धा नको. तर हे बघा, या याच्यामध्ये या क्वांटिटीमध्ये आपल्याला हे जे आहे ना डाळ तांदूळ बारीक करून घ्यायचं आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता इतक्या प्रमाणात दाटसर आपलं मिश्रण असलं पाहिजे. त्यानंतर मी यामध्ये अर्धा छोटा चमच मीठ टाकलेलं आहे. आपल्याला हे मिश्रण आता आठ तासांकरिता झाकून ठेवायचं आहे. हे बघा, आठ तास झालेले आहेत आणि आपलं मिश्रण किती छान असं फ्लफी झालेलं आहे आणि किती छान असं टम्म फुगलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि आपण जेव्हा इडली करतो ना तेव्हा हे जे मिश्रण आहे ना खूप असं हलकं झालं पाहिजे. हे मिश्रण जेवढं हलकं होईल ना तेवढी तुमची इडली आहे ना एकदम सॉफ्ट आणि नरम लुसलुशीत होणार. हे बघा, तुम्ही बघू शकता, यामध्ये मी बेकिंग सोडा, इनो काहीही टाकलेलं नाही आहे. फक्त आपण यामध्ये जे मिश्रण भिजवताना म्हणजे भिजवून ठेवलं त्या त्यावेळेस मी अर्धा छोटा चमच मीठ टाकलेलं होतं. तर हे बघा, मी हे जे आहे ना Flipkart हे इडली प-, पात्र घेतलेलं आहे स्टीलचं. नऊ इडली होतात यामध्ये आणि खूप छान इडली पात्र आहे. तुम्ही हे बघा बघू शकता, मी तुम्हाला दाखवते संपूर्ण. तर याच्या बाजूला हँडल सुद्धा आहेत आणि हे हँडल जेव्हा आपण इडली करतो ना तेव्हा अजिबात गरम, गरम होत नाही, तेव्हा तुम्ही इझिली याला कॅरी करू शकता. आणि नऊ इडल्या यामध्ये होतात.
तर याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तुम्ही नक्की परचेस करा. तर माझ्या तर माझ्याकडे जर्मनचं म्हणजे ॲल्युमिनियमचं इडली पात्र होतं, तर ते खूप जुनं झालं होतं आणि आता मला स्टीलचं असं घ्यायचं होतं, त्यामुळे मी हे बघा नऊ इडलीचं हे जे आहे ना इडली पात्र बोलवलेलं आहे Flipkart वरून आणि खूप कमी किमतीमध्ये मला हे मिळालेलं आहे, फक्त आठशे रुपयामध्ये. तर हे बघा याचे हँडलसुद्धा आपण किती छान असं कॅरी करू शकतो. आणि या इडली मोल्डचं हे जे भांडं आहे ना त्यामध्ये तुम्ही काही तुम्हाला आणखी भाज्या करायच्या असतील, भात करायचा असेल ना, ते सुद्धा तुम्ही इथे करू शकता. म्हणजे टू इन वन याचे फायदे आहेत. तर चला आता आपण हे जे इडली आपलं पात्र आहे ना याला थोडंसं तेल लावून घ्यायचं ब्रशनी. हे बघा, तर हा ब्रश सुद्धा मी Flipkart वरूनच मागवलेला आहे. या ब्रशचा फायदा काय होतो की सर्व आपल्या ठिकाणी जे आहे ना तेल छान लावता येतं, त्यामुळे तुम्ही हा ब्रश सुद्धा, या ब्रशची लिंक सुद्धा मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल, तुम्ही हा ब्रश सुद्धा परचेस करू शकता. हे बघा आता किती छान असं आपलं फ्लफी झालेलं आहे इडलीचं मिश्रण. आणि हे जे इडलीचं मिश्रण आहे ना छान असं फेटून घ्यायचं आणि फेटताना एकाच बाजूने फेटायचं. जसं आपण केकचं मिश्रण कसं एकाच बाजूने फेटतो ना, त्याचप्रमाणे आपल्याला हे जे आहे ना इडलीचं मिश्रण ते सुद्धा असं एकाच बाजूने फेटायचं आहे. हे बघा मस्त आपलं असं फ्लफी मिश्रण इथे तयार झालेलं आहे. चला आता आपण या इडली मोल्डमध्ये टाकूया. आणि मी ही जी इडली आहे ना या इडली मोल्डमध्ये पहिल्यांदाच करत आहे. चला बघूया कशी बनते आपल्या नवीन इडली मोल्डमध्ये. तर हे बघा मिश्रण आता आपण सर्व इडली मध्ये इडली मोल्डमध्ये टाकून देणार आहोत. आणि मी इकडे पाणी गरम करण्यासाठी सुद्धा ठेवलेलं आहे. बघा पाणी मस्त असं छान असं पाणी छान असं उकळलेलं आहे. आता आपण इडली वाफवून घेणार आहोत. तर आता हाय फ्लेमवर आपल्याला ही जी इडली आहे ना दहा ते पंधरा मिनिटं वाफवून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम हाय ठेवायची आहे. तर चला आता आपण वाट बघूया इडली होण्याची. तर हे बघा इथे जवळपास चौदा ते पंधरा मिनिटं झालेले आहेत आणि आता आपण बघूया आपली इडली तयार झाली आहे का, खाण्यासाठी तयार. आणि मी सांबार सुद्धा करून ठेवलेला आहे इडलीसाठी. हे बघा गॅसची फ्लेम एकदम हाय ठेवायची आहे आणि पाणी भरपूर टाकायचं आहे म्हणजे खाली या भांड्यामध्ये.
तर हे बघा, आपली इडली इथे मस्त तयार झालेली आहे. गरमागरम मस्त इडली इथे नवीन इडली मोल्डमध्ये मस्त इडली इथे तयार झालेली आहे. चला आता गरमागरम सर्व करूया आणि सोबतच सांबार. मस्त अशी फ्लफी इडली तयार झालेली आहे. कुणाकुणाला आवडली आणि कुणाकुणाच्या तोंडाला पाणी सुटलं लवकर लवकर सांगा कमेंट करून. आणि नवीन असेल ना तुम्ही तर प्लीज अशा छान छान रेसिपी बघण्यासाठी marathi kitchen with Manisha या चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन प्रेस करा आणि हाईपचं बटन दाबून सहकार्य करावे अशी सर्वांना विनंती आहे. बघा किती फ्लफी आपली इडली इथे तयार झालेली आहे. आणि ही इडली आवडली ना तर प्लीज पटकन एक लाईक करा आणि शेअरसुद्धा करा तुमच्या फॅमिली फ्रेंडसोबत. आणि कमेंटच्या बाजूला हाईपचं बटन असते, एच वाय पी ई हाईपचं बटन, ते सुद्धा प्रेस करा. हे बघा इतकी फ्लफी झालेली आहे, मी तुम्हाला एक तोडून दाखवते. आणि संपूर्ण रेसिपी, संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. अशाच प्रकारे नेहमी सहकार्य असू द्या माझ्या चॅनलला. आणि आपलं दुसरं चॅनलसुद्धा आहे super food hacks by Manisha, या चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. त्या चॅनलवरती सुद्धा मी छान छान रेसिपीज अपलोड करत असते, तर त्या चॅनलला सुद्धा भरपूर सपोर्ट करा आणि या चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. आता आपण सांबार सर्व करूया मस्त छान छान असा. आणि गरमागरम बिना तेलाचा नाश्ता इथे तयार झालेला आहे. तर तुम्ही कोणत्या दिवशी इडली करता मला नक्की सांगा. आमच्याकडे तर बहुतेक बहुतेक म्हणजे शनिवार किंवा रविवार या दोन दिवशीच आम्ही इडली करत असतो, कारण मंडे टू फ्रायडे ऑफिस आणि मुलांची शाळा असते, त्यामुळे गडबडीमध्ये काही करता येत नाही, त्यामुळे आम्ही सॅटर्डे आणि संडेलाच इडली करत असतो. तुम्ही कोणत्या दिवशी इडली करता ते सुद्धा मला सांगा. तुमच्याकडे सुद्धा जनरली संडे आणि सॅटर्डेलाच इडली बनत असेल I think. मला कमेंट करून नक्की सांगा. हे बघा मस्त असा सांबार इथे तयार झालेला आहे. आणि सांबारमध्ये मी भाज्या टाकलेल्या नाही आहे, कारण माझ्याकडे भाज्या वेळेवर अवेलेबल नव्हत्या. तर हे बघा, तर भेटूया नेक्स्ट रेसिपीमध्ये. तेव्हापर्यंत bye bye, take care, have a nice day. नेहमी हसत राहा आणि रेसिपी.